हा एकादश करावी दारी तुळस लावावी, एकादश करावी दारी तुळस लावावी. या तुळशीला घालून पाणी, या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी, पाणी घालून गेली जनी. एकादश करावी दारी तुळस लावावी, एकादश करावी दारी तुळस लावावी. या तुळशीला लावून गंध, या तुळशीला लावून गंध, गंध लावून गेले मुकुंद, गंध लावून गेले मुकुंद. एकादश करावी दारी तुळस लावावी, एकादश करावी दारी तुळस लावावी. या तुळशीला लावून कुंकू, या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सकू, कुंकू लावून गेली सकू. एकादश करावी दारी तुळस लावावी, एकादश करावी दारी तुळस लावावी. या तुळशीला लावून बोका, या तुळशीला लावून बोका, बुका लावून गेले तुका, बुका लावून गेले तुका. एकादश करावी दारी तुळस लावावी, एकादश करावी दारी तुळस लावावी. रामकृष्ण हरी.